श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास अंगारक चतुर्थी निमित्त जाणून घेणार आहोत. माहिती तर जाणून घ्यायचीच आहे, पण तत्पूर्वी तुम्हा सगळ्यांना अंगारक चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील विघ्न दूर हो आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला सगळ्या काही गोष्टी मिळो एवढीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज गणपती बाप्पांचा सगळ्यात मोठा दिवस. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येतच असते आणि तिचं व्रतही आपण करत असतो. पण जेव्हा हीच चतुर्थी मंगळवारच्या दिवशी येते तेव्हा तिला अंगारक चतुर्थी म्हणून ओळखलं जातं, अंगारक योग म्हणून ओळखलं जातं आणि त्यामुळे हा जो दिवस असतो तो थोडासा जास्त विशेष मानला जातो. तर या दिवशी व्रतही केलं जातं. अनेकांचं दर महिन्याला व्रत असतं, पण ज्यांना संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं आहे त्यांना कधीही ते सुरू करता येत नाही. तर ते सुरू करण्यासाठी मंगळी चतुर्थीची म्हणजेच अंगारक चतुर्थीची वाट बघावी लागते. जी चतुर्थी मंगळवारच्या दिवशी येते तिला अंगारक चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. तर ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी अर्थातच आजपासून ह्या व्रताला सुरुवात केलेली असेलच, पण ज्यांना काही कारणास्तव व्रत करणं शक्य होत नाही त्यांनी सेवा आणि उपाय करायला हवे. आता सेवा कुठल्या कराव्या, तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक केला जातो. गणपती बाप्पांची जी काही पूजा आहे ती आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तशाच पद्धतीने सेवा करायची असते, तरीही थोडक्यात सांगते. बघा, गणपती बाप्पांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, त्यामुळे असं कुठलंही घर आपल्याला सापडणार नाही जिथे गणपती बाप्पांची मूर्ती नाही. पण क्वचित कोणाकडे नसेल तर लवकरात लवकर गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना आपल्या घरामध्ये करून घ्या, कारण गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे. जेव्हा ते आपल्या घरात असतात तेव्हा आपल्या घरातील जे विघ्न आहे ते आपोआप दूर होऊ लागतात. त्यामुळे मूर्ती तर घरात असायलाच हवी, पण त्यासोबतच त्यावर सेवा देखील घडायला हवी. तर आता गणपती बाप्पांची सेवा कुठली असते, तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर गणपती अथर्व शीर्ष म्हणून अभिषेक करू शकतात. या व्यतिरिक्त गणपती स्तोत्र आहे ते म्हणू शकतात. ओम गण गणपते नमः या मंत्राची एक माळ जप किंवा तुम्ही तो मंत्र म्हणून अभिषेक केला तरीही चालतं. दररोज आपल्या छोट्या मुलांना घेऊन जर आपण गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष म्हटलं तर त्यांची बौद्धिक क्षमता जी आहे ती वाढण्यासाठी मदत मिळत असते. गणेश चालीसा देखील असते, गणेश पंचरत्न स्तोत्र देखील असतं, ते देखील वाचन कर केल्याने आपल्या विविध समस्या सुटतात. त्यासोबतच आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी देखील मदत मिळत असते. तर तुम्हाला जी सेवा सोपी वाटत असेल ती तुम्ही नक्कीच गणपती बाप्पांची करू शकतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत. तो उपाय देखील आपल्या घरातील विघ्न दूर करण्यासाठीच असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, मध्ये कुठेही स्किप करू नका. अतिशय प्रभावी आणि एक हजार एक टक्का तुम्हाला रिझल्ट देणारा असाच हा उपाय आहे. तर आवर्जून तुम्ही संध्याकाळच्या वेळेस तो उपाय करून पहा. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त दोन गोष्टी लागणार आहे, या व्यतिरिक्त काहीही लागणार आहे आणि अगदी दहा ते पंधरा मिनिट लागणार आहे. एवढा वेळ तर नक्कीच तुम्ही काढू शकतात. हा उपाय करत असताना पुरुषाने करावे की महिलांनी असाही प्रश्न जर तुम्हाला उपस्थित होत असेल तर बघा, उपाय कोणीही करू शकतं. वयोवृद्ध महिला, विधवा महिला, स्त्री, पुरुष, विद्यार्थी कोणीही हा उपाय सहज करू शकता. फक्त मासिक धर्म असेल तर मग तुम्ही हा उपाय करू नका. सुतक असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल आणि दुसरं जर घरात कोणी हा उपाय करून घेणार असेल तर निश्चितच त्या दुसऱ्या व्यक्तीला तुम्ही करायला सांगू शकता. पण सुतक असेल तर मग मात्र तुम्ही ते करू नका. पुढच्या चतुर्थीला किंवा जेव्हा अंगारक योग येईल तेव्हा तुम्ही नक्कीच हा उपाय करू शकता. आता उपाय कोणी करायचा हे जाणून घेतला आहे. उपाय कधी करायचा तर संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. आणि उपायासाठी काय लागणार आहे तर फक्त दोन गोष्टी. दोन गोष्टी म्हणजे एक छोटीशी खोबऱ्याची वाटी लागणार आहे आणि कापूर लागणार आहे. या दोनच गोष्टी तुम्हाला या ठिकाणी घ्यायच्या आहे. आता उपाय करत असताना तुम्हाला मौन व्रत धरायचं आहे. मौन व्रत जेव्हा आपण धरतो आणि शांत चित्तेने आपण जेव्हा उपाय करतो तेव्हा त्याचं फळ मिळतं. नाहीतर एकीकडे उपाय करायचा, सेवा करायची आणि एकीकडे बडबड करायची, त्याने आपलं लक्ष त्या ठिकाणी लागत नाही आणि सेवेचं फळही आपल्याला प्राप्त होत नाही. त्यामुळे मौन व्रत धरायचं आहे. जी काही महत्वाची कामं असतील ती तुम्ही अगोदर करून घ्या किंवा नंतर करा, पण त्या काळामध्ये कुणीही तुमच्याशी बोलणार नाही याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता हेही तुमच्या लक्षात आलं असेल तर उपाय कशा पद्धतीने करायचा हे जाणून घेऊया. तर बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला ती छोटी जी खोबऱ्याची वाटी आहे ती घ्यायची आहे. छोटी खोबऱ्याची वाटी तुम्हाला जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे सहज उपलब्ध होईल. बघा, वास्तुशांती असू द्या किंवा कुठलीही शांती असू द्या, त्या ठिकाणी छोट्या छोट्या खोबऱ्याच्या वाट्या आपल्याला लागत असतात आणि त्या खोबऱ्याच्या वाट्या तुम्हाला त्या ठिकाणी आवर्जून मिळतील म्हणजे मिळतीलच. तर छोटीशी वाटी आणायची आहे. ती वाटी आणल्यानंतर त्यामध्ये चार पाच कापराचे तुकडे टाकायचे आहे. बघा, भीमसेनी कापूर असेल तर चार पाच वड्या त्या टाका, नसेल तर मग साधा कापूर टाकायला हरकत नाही. तर चार पाच तुम्हाला कापराच्या वड्या टाकायच्या आहे आणि त्यानंतर हे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित करत असताना आपल्याला देवासमोरच बसायचं आहे. ते प्रज्वलित केल्यानंतर ओम गण गणपते नमः हे तर तुम्हाला एकदा म्हणायचंच आहे, पण त्यानंतर तुम्हाला अजून एक मंत्र म्हणायचा आहे, तो असा ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः हा मंत्र तुम्हाला सातत्याने म्हणायचा आहे. जोपर्यंत कापूर पेटता आहे तोपर्यंत म्हणू शकतात किंवा कापूर विझल्यानंतर देखील तुम्ही एक माळ म्हणजे आता कापूर प्रज्वलित केल्यानंतर लगेचच मंत्र म्हणायला सुरुवात करायची. ओम विघ्नहर्ताय नमः असं तुम्हाला एक माळ जप म्हणजे एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. शक्यतो एकशे आठ वेळेस तो मंत्र म्हणून होईपर्यंत तुम्ही एक एक कापराची वडी त्या ठिकाणी टाकत राहा. नाही नाही तर मग तो विझला तरी तुम्ही ते कंटिन्यू करून एक माळ तुमची पूर्ण करून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही हा छोटासा उपाय करू शकतात. आपल्या डोळ्यासमोर असा भाव आणायचा आहे की आपले विघ्न दूर झालेले आहे आणि आपल्या आयुष्यात सगळ्या काही चांगल्या गोष्टी घडत आहे. कारण गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, सुखकर्ता आहे. विघ्न दूर होऊन आपल्या आयुष्यात सुख आणण्यासाठी गणपती बाप्पांची आराधना केली जाते. त्यामुळे विश्वासाने तुम्ही हा उपाय करून पहा. आता तुम्हाला आज हा उपाय संध्याकाळच्या वेळेस कधीही करता येणार आहे. फार फार तर रात्री बारा वाजेपर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे.
आता उपाय कशा पद्धतीने करायचा हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. उपाय कशासाठी करायचा हेही तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, तुमच्या शैक्षणिक मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रात अडथळे निर्माण होत असतील, विघ्न येत असतील, तुमच्या आर्थिक समस्या निर्माण होत असतील, घरामध्ये काही विघ्न येत असतील, वारंवार एखादं अडलेलं काम पूर्ण होत नसेल, घराची समस्या असेल, कुठलीही समस्या असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता, जेणेकरून तुमच्या वाटेतील जे विघ्न आहे ते दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. आता ह्या खोबऱ्याचं काय करायचं हाही प्रश्न तुम्हाला पडला असेल तर बघा, उपाय करून झाल्यानंतर हे जे खोबरं आहे ते तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचं आहे किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे, कारण आपण त्यावर आपले विघ्न जाळलेले आहे असा त्या ठिकाणी भास आपल्याला निर्माण करायचा आहे. त्यामुळे हे प्रसाद म्हणून खायचं नाही, तर एकदा तुम्ही निर्माल्यात टाका किंवा जर कुठे आजूबाजूला जवळ नदी असेल तर तुम्ही त्यामध्ये ते टाकून देऊ शकतात. आता त्याच दिवशी जरी तुम्हाला ते निर्माल्यात टाकणं शक्य झालं नाही, वाहत्या पाण्यात सोडणं शक्य झालं नाही, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला मात्र ते लगेचच विसर्जित करायचं आहे. तर हा उपाय तुम्ही करून बघा आणि त्याचा काय लाभ मिळतो हेही तुम्ही स्वतः अनुभवा. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. त्यासोबतच तुम्हाला कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क संपर्क साधू शकता. त्यासोबतच तुम्हाला जर रत्न हवा असेल तुमच्या कुंडलीनुसार किंवा तुमच्या राशीनुसार तर तोही आपल्याकडे अवेलेबल आहे. श्रावणाची ऑफर संपत आलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा रत्न घरी घेऊन जा. संपूर्ण महाराष्ट्रात कुरिअर सेवा पुरवली जात आहे, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रात कुठेही राहत असाल तर तुमच्या घरापर्यंत ती सेवा पुरवली जाणार आहे. महाराष्ट्राबाहेर राहत असाल तरीही तुम्हाला ती सेवा पुरवली जाणार आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.